मी फक्त इथे आता या गाण्यांचा आस्वाद घेणार आहोत. हृदयनाथ मंगेशकर हे नाव ऐकलं की त्यांनी स्वरबद्ध केलेली किंवा त्यांनी संगीत दिलेली अनेक गाणी आपल्या मनामध्ये रुंजी घालायला लागतात. आपण आत्ताच त्यातलं एक गाणं ऐकलं, साक्षात लता दिदींनी त्याला स्वरबद्ध केलेलं आहे. पण हृदयनाथ मंगेशकर हे लहान असताना त्यांचा एक पाय आपल्याला माहिती आहे की लहानपणापासून त्यांचा एक पाय अधू आहे आणि ते असताना त्यांना मैदानी खेळ खेळता यायचे नाहीत, त्याच्यामुळे हे बाळ खूप हिरमुसायचं. पण त्यांना पतंग उडवायची खूप आवड होती. त्यांनी काय केलं, एकदा ठरवलं की मला पतंग उडवायचा आहे, पण 5 रुपयाला एक पतंग मिळतो, मग आता काय करायचं? त्यांनी ते गेले कपाटातनं, त्यांनी 5 रुपये घेतले आणि जाऊन पतंग घेऊन आले आणि छान पतंग उडवत होते. त्यांच्या माई तिथे आल्या आणि म्हणाल्या, अरे वा, खूप छान पतंग उडवतोयस तू, पतंग कुठून आणलंस? त्यांनी सांगितलं, मी कपाटातनं ते पैसे होते तिथे, ते 5 रुपये मी घेतले त्यातले. तुला माहिती का ते पैसे कोणाचे होते? माई म्हणाल्या, ते लताचे पैसे होते. तू तिच्या पैशावर माज करतोस? आणि ते शब्द हृदयनाथ मंगेशकरांना खूप लागले आणि त्यावेळेस त्यांनी ठरवलं की नाही, आपण पतंग उडवायचा तो आपल्याच जोरावर. आणि तेव्हापासनं त्यांनी ठरवलं आणि स्वतःच्या हिमतीवर ते उभे राहिले आणि बाळ मंगेशकरांचे हृदयनाथ मंगेशकर झाले आणि सगळ्या रसिकांच्या मनात त्यांनी, त्यांच्या हृदयात त्यांनी स्थान मिळवलं. अशा हृदयनाथ मंगेशकरांचं आणि सूर्यकांत खांडेकरांचं एक गीत आपण आता यापुढे ऐकणार आहोत.